हाच का तुमचा न्याय? त्या डॉक्टर महिलेच्या जीवाची किंमत ममता बॅनर्जी सरकारने दहा लाख लावली आणि सुप्रिया सुळे तुम्ही त्यासाठी समर्थन देता. एक महिलाच तुम्ही आहात ना, सांगा ना, त्या दहा लाख रुपयामध्ये त्यांची गेलेली मुलगी मागे येणार आहे का? पश्चिम बंगालमध्ये कोलकाता येथे प्रशिक्षणार्थी डॉक्टरांवर अत्याचार आणि तिची हत्या करण्यात आल्यानंतर देशभरात डॉक्टरने संताप व्यक्त केला. निर्भयाची आई म्हणते ममता बॅनर्जी राजीनामा फेका. देशव्यापी संपाची हाक दिली जात असताना ममता बॅनर्जी यांनी पीडित कुटुंबियांच्या घरच्यांना दहा लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. गेलेली मुलगी परत येणार नाही, परंतु हे पैसे घ्या असंच काहीसं ममता बॅनर्जी करू पाहतायत आणि त्याच मुद्द्याला सुप्रिया सुळे समर्थन का म्हणून देतात? आज ठिकठिकाणी बंद पुकारल्या जात आहे. आज डॉक्टर हे संपावर आहेत. ज्यांनी जीव वाचवला, जे जीव वाचवताच त्यांचाच जीव घेणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा का दिली जात नाही? ममता बॅनर्जी तुम्ही काय करतायत? दहा लाख रुपये देऊन तुम्ही काय साध्य करतायत? असे अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जातात. आज निर्भया पुन्हा एक पुढं निर्भया समोर आलेली आहे. अशामध्ये हाताशी काय आलं? आणि आजच्या घडीला माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडल्यानंतर ममता बॅनर्जी, सुप्रिया सुळे यांसारख्या महिला नेत्यांनी खरं तर पुढे यायला हवं. मात्र दहा लाखाच्या विषयाला सुप्रिया सुळे या समर्थन कशा देऊ शकतात असा प्रश्न निर्माण झाला. एका सरकारी दवाखान्यात डॉक्टर असलेल्या तरुणीवर त्याच दवाखान्यात अमानुष अत्याचार करून तिचा खून केला जातो आणि त्याला तुम्ही सुसाईड म्हणता. वारेस सरकार. ममता बॅनर्जी आणि त्यांचे पोलीस गुन्हेगारांना लपवून हे प्रकरण आत्महत्येचं आहे असं भासवण्याचा प्रयत्न करतात का? तेथील व्यवस्था किती बरबटलेली असेल असे अनेक प्रश्न जे आहेत ते देशभरातून विचारले जातात. अर्थात कलकत्तामध्ये घडलेली ही घटना पहिली नाही, परंतु याला थांबवणार कोण असा प्रश्न आहे. मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी विचारली असता त्या मुलीच्या कुटुंबियांना दहा लाख रुपये दिले, ती मुलगी तर परत येणार नाही असं संतापजनक विधान ममता बॅनर्जी करतात आणि सुप्रिया सुळे ममता बॅनर्जींचं समर्थन करतात. अशा घटना होत राहतात असे म्हणून प्रकरण उडवून लावतात. हाच का तुमचा महिला असण्याचा न्याय? महिला म्हणून तुम्ही प्रत्येक गोष्टीला सॉफ्ट कॉर्नर देतात ना, मग आज इथे काय झालं? सुप्रिया सुळे, ममता बॅनर्जी या लोकांची महिलांबाबतची संवेदनशीलता यातून दिसून येते. त्या मुलीच्या आईवडिलांच्या भावनांचा आणि त्या तरुणीच्या जीवाची किंमत दहा लाख लावतात हे अत्याचारापेक्षा सुद्धा जास्त भयानक आहे. आजपर्यंत त्या मुलीच्या शिक्षणावरती सुद्धा या दहा लाखांपेक्षा जास्त खर्च झालेला असेल. पण असो, बाईच बाईच्या जीवाची वैरीण झाल्यानंतर पुढे काय करणार? आज अनेक जण म्हणतात, पुरुष तर विचारतात, त्यासोबत महिलाही म्हणतात, कशालाही त्या रूममध्ये गेली होती, काय गरज होती संध्याकाळी जायची? हो, अजून किती प्रश्न तुम्ही उभे करणार आहात? लहान मुलीपासून वयोवृद्ध महिलांपर्यंत आज अत्याचार, बलात्कार होतात आणि तरीही तुम्ही दोषी स्त्रीलाच ठरवतात. यापेक्षा हीन दर्जाची मानसिकता दुसरी नसेल. व्यक्त व्हा.